वर्षांची अपेक्षा होती की पुसेगावला जाऊन एक नंबर करायचा, तो आज एक नंबर केला, त्याचा अभिमान वाटतोय आणि आनंद पण वाटतोय. होल्डर जनरस एनर्जीचा बच्चा आहे,
अ,
आयर्लंड इम्पोर्ट जनरस एनर्जी याचा बच्चा आहे हा.
बर
ह्यानं ह्यांनी खरेदी केल्यापासून एका महिन्यात दोन वेळा डरबीला आणि आज महाडरबीला उभा राहिला. श्वान खरेदी केल्यापासून आपण एक महिना जरा घरी प्रॅक्टिस वगैरे घेतलं, तिथून आपण एका महिन्यात दोन वेळा डरबीला उभा राहिलो फायनलला. तिथून आपण एक चार पाच मैदान आपण कंटिन्यू फायनलला राहिलो. या ह्या आधी ह्या श्वानाचे सहा नंबर झालेत, फायनलला सहा वेळा उभा आहे, त्यात चार वेळा एक नंबर केलाय.
बर
पंजाबमध्ये जाऊन आपण एक लाख रुपये देऊन आपण जो आयर्लंड इम्पॉर्ट जनरस एनर्जी त्याला आपण मेट केली पंजाबमध्ये जाऊन. म्हणजे ब्लड लाईन बरोबर व्यायाम बी आणि सगळं सगळं प्लॅनिंग बी महत्वाचं आहे.
कर दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल आणि अ, आजचा आनंद कसा आहे कसा आहे?
नमस्ते. आजचा आनंद खूप मोलाचा आहे. ह्या दिवसासाठी भरपूर कष्ट केलेलं, त्याला आज फळ भेटलं. श्वान आमचा हिंद केसरी झाला.
आज सर्व पान फेडले म्हणावं लागेल, कारण ज्या अ, गुलालासाठी आपण अ, अहोरात्र कष्ट करत असतो तो गुलाल आज फायनली मिळालेला आहे.
भरपूर दिवसांची भरपूर वर्षांची अपेक्षा होती की पुसेगावला जाऊन एक नंबर करायचा, तो आज एक नंबर केला, त्याला अभिमान वाटतोय आणि आनंद पण वाटतोय.
अ, काय सांगाल आपल्या ज्युनियर एनर्जी बद्दल काय सांगाल, अ, कुठून घेतलेला वगैरे त्याचा इतिहास सांगा जरा थोडस.
हा मेजर संतोष जाधव पुसेगाव यांच्यापासून आपण खरेदी केलेला. हा त्यांचीच घरची मादी डार्लिंग आणि record holder Punjab champion bullet गाडी विजेता प्रकाश बुवा मागावकर गोल्डन ग्रुप महाराष्ट्र यांच्या मालकीचा रेकॉर्ड होल्डर जनरस एनर्जीचा बच्चा आहे. आयर्लंड इम्पोर्ट जनरस एनर्जी याचा बच्चा आहे हा.
बर
त्याला संतोष जाधवांनी पंजाबमध्ये जाऊन एक लाख रुपये देऊन मीटिंग केलेला, त्याची ही पैदास आहे. संतोष जाधवांनी भरपूर कष्ट केले, आठ श्वान घरी सांभाळलेले, त्यात त्यांनी भरपूर कष्ट केले. दोन वर्षापर्यंत त्यांना काय जो संघर्ष केला त्याला यश प्राप्त झालं नाही. शेवटी त्यांनी मी संतोष जाधवांना हा श्वान द्यायला लावला. तो आमचे मित्र सागर पाटील पाडळीचे आहेत, त्यांनी श्वान एक लाख रुपयाला खरेदी केला सहा महिन्यापूर्वी. सा सागर पाटलांना एकच शब्द दिलेला, माझ्या शब्दाखातीर हा तुम्ही श्वान घ्या, एक ना एक दिवस तुम्हाला नंबर करून देणार, एका महिन्याच्या तुम्हाला नंबर करून देणार. ह्यानं ह्यांनी खरेदी केल्यापासून एका महिन्यात दोन वेळा डरबीला आणि आज महाडरबीला उभा राहिला. म्हणजे मला पण त्यांना श्वान विकलेल्याचा अभिमान वाटतोय आणि त्यांनाही श्वान खरेदी करून सांभाळल्याला आज नंबर गेला त्याचा अभिमान वाटतोय.
अ, तयारी किती दिवसापासून सुरू होती? कारण मोठं मैदान आहे, प्रकारे मालकाची इच्छा असते की कुठेतरी बाबा अ, पुसेगावचं मैदान म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असते आणि कुठेतरी आपल्या अ, श्वानानं नाव करावं आपली ही इच्छा असते.
हा
कशी म्हणजे तयारी कशी करून घेतलेली?
श्वान खरेदी केल्यापासून आपण एक महिना जरा घरी प्रॅक्टिस वगैरे घेतलं, तिथून आपण एका महिन्यात दोन वेळा डरबीला उभा राहिलो फायनलला.
तिथून आपण एक चार पाच मैदान आपण कंटिन्यू फायनलला राहिलो.
बर
तिथून पुढे जरा श्वानाच्या पायाला लागलं, त्यात आपली इंजुरी सहा महिने गेली. तो काळ भरपूर संघर्षाचा गेला. त्यानंतर आता बावीस तारखेला रेठरेला अतुल पर्व म्हणून एक डर्बी रेस झाली. त्या सुपर मेगा डर्बीला नर गटातनं एक नंबर केला आणि सुपर मेगा डर्बीला दोन नंबरचा मानकरी ठरला आणि आज पळावला. आज डायरेक्ट फायनलला एक नंबर केला आणि हिंद केसरी झाला. ह्या आधी ह्या श्वानाचे सहा नंबर झालेत. फायनलला सहा वेळा उभा आहे, त्यात चार वेळा एक नंबर केलाय आणि दोन वेळा दोन नंबर केलाय आणि आज पहिला नंबर केला.
बर
आज सात वेळा फायनलला उभा राहिला आणि महाराष्ट्र चॅम्पियन झाला आणि हिंद केसरी पण झाला.
तुम्ही प्रकाश बुवांचा उल्लेख केला मगाशी, काय म्हणजे त्यांचं कसं मार्गदर्शन लाभतं तुम्हाला या क्षेत्रामध्ये, कसं काय?
भरपूर मार्गदर्शन लागतं त्यांचं.
हा,
कोणत्या मैदानात जायचं, प्रॅक्टिस काय घ्यायचं, डाएट वगैरे भरपूर सल्ला देतात. भरपूर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
आज जवळपास नाही म्हटलं तर सात ते आठ राऊंड पडलाय तो, नऊ राऊंड पडलाय.
नऊ राऊंडला आज फायनल झाला. हा,
कसा थरार कसा झाला दिवसाचा प्रेक्षकांना सांगा, कारण जरा श्वान शर्यतीबद्दल जरा थोडीशी माहिती द्या, कशा पद्धतीने आजचा थरार झाला,
टोटल आज दोनशे सहासष्ट श्वानांची नोंद झाली. एकशे तेहतीस फेरे पहिले पहिला राऊंड, तिथून एकशे तेहतीसचे निम्मे त्याच्या निम्मे असं होत फायनलला नववा फेरा झाला. नवव्या फेराला जिंकून पहिला नंबर केला.
काय सर्व मित्र परिवार आणि घरातल्यांची काय प्रतिक्रिया होत्या काल, कारण एक प्रकारे नाव केलं म्हणावं लागेल आज शंभर टक्के, काय प्रतिक्रिया काय येतात?
हो, नाही, भरपूर आनंद झालाय सगळ्यांना, घरच्यांना पण मित्रांना पण भरपूर आनंद आहे, खुश आहेत ते.
हा हा,
तर
नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव संतोष मोहन जाधव, पुसेगाव, स्टेशन आर्मी रिटायर आहे मी.
बर, कसं काय या क्षेत्राकडे कसं वळलं? म्हणजे एक प्रकारची मी फर्स्ट टाइम आलो ते श्वान शर्यतीला, एक आवड निर्माण झाली आज म्हणावं लागेल. कसं आज काय वातावरण आहे संपूर्ण टीम मध्ये?
एक तर आवड म्हणजे पहिल्यांदा आपण सुरुवातीला डार्लिंग म्हणून आपली एक मादी होती, फिमेल होती, पहिलीच मादी आपली होती आणि तिचं बऱ्यापैकी तिनं चांगलं नाव केलेलं.
बर,
पण काही दिवसांनी तिला अटॅक आला आणि ते असेच मैदानावरच गेली. त्याच्या आधी ही लाईन आपण भरवलेली. पंजाबमध्ये जाऊन आपण एक लाख रुपये देऊन आपण जो आयर्लंड इम्पॉर्ट जनस एनर्जी त्याला आपण मेट केली पंजाबमध्ये जाऊन. हा पहिली खोप आपलीच आहे जे आपण मेट केली. नंतर तो इथं येसकळमध्ये आला सूरज गाडगेंच्या घरी, साधारण साडेबारा लाख रुपयाला घेऊन आणलं त्याला. आणि नंतर त्याला त्याच्या आता बऱ्याच मिटिंग झाल्या त्या, पण पहिली मीटिंग आपली जायची पंजाबात जाऊन आपण केली आणि त्याचीच ही सहा सात पिलं झाली टोटल. त्यातली दोन पिलं आपण पहिल्यांदाच दिली, सहा पिलं आम्ही दोन वर्ष सांभाळली. दोन वर्ष सांभाळली सांभाळल्यानंतर आम्हाला संगोपन करता आलं नाही, प्रॉपर त्यांना डायरेक्ट व्यायाम देता आला नाही, त्यामुळे आम्ही नंतर एक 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 पिल्लं दिले. त्यातील हा जेनस एनर्जी आहे काय आणि आपल्याजवळ आता सध्या एकच आहे पिल्लू.
तुम्ही तसं म्हटलं तसं ब्लड लाईन महत्वाची असते या क्षेत्रामध्ये.
अं, आपले जनरल एनर्जीचे काय जीन्स ह्याच्यामध्ये उतरलेत असं वाटतंय तुम्हाला?
आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे बऱ्यापैकी जे मे नर मेटिंग होतात ना, ते बाहेरचेच आहेत, जे इम्पोर्ट होतात. आयर्लंड, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, सगळ्या सगळ्या देशातून आपल्या पंजाबमध्ये स्टार्टिंगला येतात, पंजाबमध्ये पळवतात, पंजाब चॅम्पियन घडवतात, नंतर ते आपल्याकडे येतात. आपल्याकडे फक्त मेटिंगसाठी चालतात, ग्राउंडवर एवढी चालत नाही. ती ब्लड लाईन म्हणजे नॅशनल लेवलला खेळलेली असते आणि आपल्या इथं ज्या माद्या चांगल्या परफॉर्मन्स देते, त्या चांगल्या ब्लड लाईनच्या आहेत, त्या त्यांना ते मेट करून पुन्हा त्यांचं संगोपन केलं जातं. म्हणजे ब्लड लाईन बरोबर व्यायाम बी आणि सगळं सगळं प्लॅनिंग बी महत्वाचं आहे.
दोन मिनिटं उभा राहा. मेजर, आजच्या दिवसाची किती दिवसापासून प्रतीक्षा होती ते सांगा प्रेक्षकांना, कारण पुसेगावचा हिंद केसरीचा प्रथम क्रमांक पटकावलाय, किती दिवसाची प्रतीक्षा होती?
खास करून आता सागर पाटील सागर पाटील म्हणजे पहिल्यांदा आतापर्यंत जेवढ्या दिवस श्वान पाळलं, पहिला एकदा पण यश आलं नाही. ज्यावेळेस आपला नर गेला त्यानंतर यश आलं. आणि आज जे आहे का नाही, जे केलंय ते सगळं कष्ट सागर पाटीलने केले आणि त्याची प्रतीक्षा एक वर्षापासून चालू आहे, त्यांची सहा महिन्यापासून चालू आहे. पा- पाठीमागच्या वर्षी बी आम्ही पळवलेली नर, ह्याच यात्रेत आम्ही पळवली, दुसऱ्या राऊंडला मार खाल्ला.
बर. अ, दादा, खूप सुंदर मुलाखत दिली तुम्ही आणि नक्कीच तुमच्या सर्व टीमचं यश आहे आणि अ, एक प्रकारे टीम कष्ट करते म्हणून आज कुठेतरी या श्वान श्वान शर्यतीत तुमचं नाव टॉप वरती आहे म्हणावं लागेल.
ते समर्पित करणार म्हणजे आम्ही सांभाळले पण घडवले ह्यांनी प्रॉपर ए टू झेड, म्हणजे सुरुवातीपासून लास्ट पर्यंत जे काय केलं ना ते सागर पाटीलने केले आणि त्यांना सपोर्ट सूरज गाडगे.
हा. बर.
म्हणजे शेवटी कष्ट यांनी घेतलंय. माझ्यातर्फे सम समर्पण सागर पाटील, बल्ले राठोड झाले, तिथं आलेले माहितच नाहीत आम्हाला, बल्ले राठोड झाले, पुन्हा अमोल शेठ, म्हणजे सगळ्यांना टीम वर्क, थोडक्यात हा टीम वर्क आहे.
बल्ली राठोड, अमोल अमोल शेठ,
बर.
सागर कांबळे आहेत आमचे.
जे एक- एकट्यानं होत नाही ना ते टीम न होतं, हे इथं दाखवून दिलं यांनी आज.
टीम नो भवितव्य कसं पाहताय आता?
भवित
आता तरी एक टार्गेट कंप्लीट केलंय त्यांना, आता भवितव्य कसं पाहताय?
भवितव्य हेच राहणार.
हा.
सागर पाटील जोपर्यंत आहे, ती टीम वर्क जोपर्यंत आहे ना, भवितव्य असेच राहणार.
हा.
फक्त चढाव उतार असतात, फक्त उतार आला तर व्यवस्थित त्याला हँडल करता आलं पाहिजे आणि चढाव आल्यानंतर बी ते पण व्यवस्थित पचवता आलं पाहिजे.
पुरवून जाऊ नये. बरोबर.
सगळं दोन्ही बाजूंनी व्यवस्थित संतुलन राखलं पाहिजे, तर यश तुम्हाला नक्की आहे.
धन्यवाद दादा.